नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर मी आज पण एका ताईंची कमेंट वाचून दाखवत आहे आणि त्याची स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे शो करते. तर कालच्याच व्हिडिओ खाली म्हणजे कमेंट आलेली आहे परवाच्या व्हिडिओ खाली, खूप सुरेखा जोशी म्हणून आयडिया आहे, खूप छान वर्षा, तू भरभरून पिशव्यांचा वर्षाव करत आहे, जेणेकरून त्याचा आम्हाला सर्वांनाच फायदा होत आहे. बाहेर विकत घेण्यासाठी खूप पैसे खर्च केले जात होते, पण तू टाकाऊपासून टिकाऊचा वापर कसा करावा हे शिकवले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तर श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांना आणि खूप मनापासून धन्यवाद ताई. आणि अशाच माझ्यासोबत खूप छान छान मावशी, ताई, मैत्रिणी खूप छान छान जोडले गेलेले आहे. आपले काहीतरी पूर्वजन्मीचेच काहीतरी ऋणानुबंध असतील, काहीतरी कनेक्शन असतील, त्यामुळेच तुम्ही माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून आभार मानते. आणि आज पण आपण ह्या कपडाचा वापर करणार आहोत, खण साडीचा म्हणजे खण ब्लाऊजचा कपडा आहे आणि यापासूनच आपण संक्रांतीसाठी वाण म्हणून आयडिया बनवत आहोत. आणि त्याचबरोबर तुम्ही काल मी जी स्लिंग बॅग दाखवली, परवाचा व्हिडिओ आहे हा स्लिंग बॅगचा, तर याला तुम्ही खूप छान असा भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे, प्रेम दिलेले आहे, आशीर्वाद दिलेले आहे, त्याबद्दल मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. आणि ही पर्स म्हणजे ही स्लिंग बॅग खूप जणींना आवडलेली आहे आणि मी खूप सावकाश स्टेप बाय स्टेप याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि याला आपण झिपर पॉकेट बनवलेला आहे. ज्या कोणी ताई नवीन असतील आणि हा व्हिडिओ आपला पहिल्यांदा बघत आहे तर त्यांच्यासाठी मी म्हणजे ओपन करून दाखवत आहे ही स्लिंग बॅग, ज्यांनी बघितली नसेल त्यांच्यासाठी आहे. तर तुम्ही ही चॅनलवरती बघू शकता आपल्या varshafashion या चॅनलवर, आणि याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवते हवं तर. बरं चला आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, कारण की जास्त जर बोलत बसले तर आपला हा पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि खूप सुंदर सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला हे आपल्या संक्रांतीसाठी वाण म्हणून बेस्ट ऑप्शन दाखवलेला आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या खण ब्लाऊज पीसचा रियूज. तुमच्याकडे असं कोणतंही खणाचं कापड असलं ते तुम्ही इथे वापरलं तरी पण चालेल. आणि त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे आणि याचं माप पण मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. तर याची रुंदी आहे आपली 9.5 इंच, ठीक आहे, आणि लांबी आहे 26 इंच, ठीक आहे. 9.5 बाय 26 इंचाची मी ही गोणी पण कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण हे जे खणाचं कापड घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे. उलटा सुईचा अगोदर तुम्ही चेक करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण हे कटिंग करून घेणार आहोत.
आणि त्यानंतर आपण इथे अस्तरसाठी शॉपिंग बॅग पण कट करून घेतलेली आहे. तुम्ही कुठलाही वरतून अस्तरसाठी लावण्यासाठी घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला याची चारही बाजूने स्टिच करून घ्यायची आहे. सर्वात खाली आपण ती शॉपिंग बॅग ठेवलेली आहे, मध्यभागी गोणी आणि त्यावरतून आपण हे खणाचं कापड ठेवलेलं आहे आणि याला आपण चारही बाजूने स्टिच करून घेणार आहोत. आणि यावरती तिरपे तिरपे टिपा पण मारून हे तीनही पार्ट आपण स्टिच करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने मी हे तीनही पार्ट जोडून घेतलेले आहे. आतमध्ये शॉपिंग बॅग, मध्यभागी गोणी आणि वरतून आपलं खणाचं कापड आणि त्यावरती आपण अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून पुन्हा अशा पण मी मारून स्टिच करून घेतलेला आहे हा पूर्ण पार्ट. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि इकडच्या साईडने पण आपण हाच राऊंड शेप मार्क करून कट करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी हा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे एका साईडने. ठीक आहे, आणि या साईडला आपल्याला राऊंड शेप नाही द्यायचा, फक्त एकाच साईडला आपण देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, आणि एवढे एकाच आपल्याला म्हणजे तुकड्यापासून ही आपण जी युनिक आयडिया बनवत आहोत एवढा एकच पीस लागणार आहे आपल्याला आणि एकाच रेक्टँगल पीसापासून आपण हे बनवत आहोत. तर मैत्रिणींनो, अस्तरसाठी पण मी एक असाच पीस कट करून घेतलेला आहे ह्याच मापचा. माझ्याकडे असाच ग्रीन कलरचा रंग अवेलेबल नव्हता त्यामुळे मी हा कलर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर ग्रीन कलर अवेलेबल असेल म्हणजे जे तुम्ही हा पीस घेतलाय तोच, तर तेच सेम कलर तुम्ही घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने मी अस्तर पण कट करून घेतलेला आहे ह्याच मापाचं सेम. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, हे अस्तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि कडेकडेने आपल्याला पूर्ण ठिकाणी स्टिच करून घ्यायचा आहे आणि एवढाच भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, मी ही जी राईट साईड आहे त्याच बाजूने हे अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि रॉंग साईड आपली खालच्या साईडने आहे आणि राईट साईडलाच आपण हे अस्तर ठेवून असं पूर्ण साईडने स्टिच करून घेणार आहोत. पूर्ण कडेकडेने आपण स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता आपण इथे कट देऊन घेत आहोत. जिथे राऊंड शेप आलेला आहे तिथे आपल्याला असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने कट देऊन झाल्याच्या नंतर हा जो ओपन पार्ट आहे यामधून आपण हा कपडा बाहेर काढून घेत आहोत.
ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हा पूर्ण पार्ट बाहेर काढून घेतलेला आहे. आता हा जो ओपन भाग आहे तो आपण क्लोज करून यावरती पूर्ण याच्यावरती टॉप स्टिच देऊन घेणार आहोत. ठीक आहे, तर पूर्ण याच्यावरती आपण टॉप स्टिच देऊन घेणार आहोत हा भाग क्लोज करून. ठीक आहे, तर चला आता मी यावरती पूर्ण याच्यावरती टॉप स्टिच देऊन घेते. आणि बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण पार्टवरती टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो झालं काय, मी इथे इस्त्री फिरून घेता घेता हा जो कपडा आहे तो जरा जास्तच ओढले गेल्यासारखा झाला, म्हणजे इस्त्री गरम झाली जास्त त्यामुळे. तर इथे आपल्या कुठलाच कपडा लावायचा नव्हता, पण माझा हा कपडा असा झाल्यामुळे मला इथे काट लावावा लागणार आहे, कारण की इस्त्री फिरवल्यामुळे तिथे हा बाकीचा जो पार्ट आहे त्यापेक्षा हा डॅमेज झालेला आहे इथे. तर मी इथे आता एक लेस लावून घेत आहे. अशा पद्धतीने माझ्याकडे ही लेस आहे, तर मी अशा पद्धतीने ही लावून घेणार आहे आणि यावरती स्टिच करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, खणाच्या कापडावर कधी इस्त्री करू नका, कारण की जास्त गरम झाली तर अशा प्रकारे तो डॅमेज होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही इस्त्री न फिरवताच करा, कारण की मला सवय आहे पलटी मारल्यावर इस्त्री फिरवायची, त्यामुळेच मी म्हणजे कपडा जेव्हा बाहेर पलटी मारला आणि नंतर इस्त्री फिरवली तर तो डायरेक्टली म्हणजे ठेवल्या ठेवल्या डॅमेज झाला. तर तुम्ही कृपया करून इस्त्री फिरवून घेऊ नका. तर मैत्रिणींनो, मी इथे गोट मारण्यासाठी साधारण 2 ते 2.5 इंच रुंदीची पट्टी कट करून घेतलेली आहे आणि ती आपल्याला एका साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. आणि हे कडेच्या बाजूला मी अशी मोठी मोठी पायपिंग करून घेत आहे आणि हे पण मी खणाचंच कापड घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर म्हणजे अशी काट लावण्याची गरज नसेल पडली तर तुम्ही डायरेक्ट याच्या पुढची स्टेप फॉलो करा. म्हणजे ही जर स्टेप तुम्हाला फॉलो नसेल करायची, तुम्हाला काट नसेल लावलेलं तुम्ही, तर याच्या पुढची स्टेप तुम्ही फॉलो करा. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पार्ट तयार करून घेतलेला आहे आणि इथं आपण ही काठ पण लावून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला 4.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर या साईडने आपण 4.5 इंचावरती एक मार्क करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण मार्क करून घेतलेले आहे. आता यानंतर अशा पद्धतीने आपल्याला जिथे मार्क केलेला आहे आपण तिथूनच फोल्ड करून घेतलेला आहे 4.5 इंचावरती. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर तेच फोल्ड आपल्याला आतल्या साईडने दुमटून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने अजून एक फोल्ड करून घ्यायचे आहे. तर हे टोटल आपले 2 फोल्ड झालेले आहेत. ठीक आहे, हे बघा 1 आणि 2 अशा पद्धतीने आपण हे फोल्ड करून घेतलेले आहे आणि हा पार्ट आपण अशा पद्धतीने तयार करून घेणार आहोत. ठीक आहे, तर सर्वात अगोदर मी इथे ना वेलक्रो लावण्यासाठी अगोदरच आपण हे वेलक्रो लावून घेणार आहोत. ठीक आहे, मी हे वेलक्रो घेतलेले आहे, तुम्ही वेलक्रो ऐवजी टच बटन पण घेऊ शकता. तर मी इथे वेलक्रोसाठी अगोदरच मार्किंग करून घेत आहे. ठीक आहे, तर मी इथे अगोदरच वेलक्रो लावून घेणार आहे, म्हणजे स्टिचिंग करण्याच्या अगोदरच माप अगोदर तुम्ही चेक करून घ्यायचं आहे आणि त्यावरतीच आपण हे स्टिच करून घेणार आहोत. तर मी अगोदरच ते वेलक्रो लावून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी अगोदरच म्हणजे ह्या साईड स्टिच करण्याच्या अगोदरच मी वेलक्रो लावून घेतलेले आहे, कारण की काल एक कमेंट पण आलेली होती की म्हणजे स्टिचिंग करणे साईडची स्टिच करण्याच्या अगोदरच वेलक्रो कसे लावायचे, तर ते अशा पद्धतीने लावून घ्यायचे. ठीक आहे, तर आता पुन्हा एकदा आपण इथे 4.5 इंचावरती जिथे मार्क केलेले आहे तिथपासून अशी फोल्ड करून घेत आहोत आणि त्यानंतर अजून एक फोल्ड करून घेतलेली आहे आपण. ठीक आहे, ही एक फोल्ड आहे, त्याच्या खाली अजून एक फोल्ड आणि त्याच्यानंतर पुन्हा एक फोल्ड आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि दुसऱ्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने या कडेला स्टिच करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, या अगोदर पण मी pouch चे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही नसेल बघितले तर नक्की चेकआउट करा varshafashion चॅनलला. दोनही साईडने मी स्टिच करून घेतलेले आहे. आता यावरती आपण पायपिंग पण करून घेणार आहोत. तर मी पायपिंग करण्यासाठी हा कापड घेत आहे, कारण की मी इथे काठ हा वापरलेला आहे, त्यामुळे हेच कपडा घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी कडेकडेने गोट पण मारून घेतलेला आहे, म्हणजे मोठी मोठी पायपिंग पण करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असे आपला pouch बनवून तयार झालेला आहे. ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपले टोटल 2 पॉकेट्स तयार झालेले आहे. ठीक आहे, आणि यामध्ये तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता, तुमचं काही अदर सामान वगैरे असेल तर ते पण तुम्ही इथे ATMs वगैरे ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे pouch बनवून तयार झालेलं आहे. आणि ही आहे आपली बॅक साईड आणि ही आहे आपली फ्रंट साईड. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण pouch ची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर हे तुम्ही संक्रांतीसाठी वाण म्हणून पण देऊ शकता, हळदी कुंकवासाठी बेस्ट ऑप्शन आहे sankrantivaan साठी.